नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे या ठिकाणी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो World Technology Summit twenty twenty five हे या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येणार होतं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार पंचवीस मध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी जयंती साजरी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकशे चौतीसाव्या क्रमांकाची जयंती आपण या ठिकाणी साजरी केली आहे दोन हजार पंचवीस मध्ये. याच ठिकाणी काही जणांची गफलत होत असते, या ठिकाणी प्रश्न चुकू शकतो. एकशे चौतीसावी आहे, एकशे तिसावी आहे, एकशे चाळीसावी आहे, हे जे काही कितवी जयंती असते याच्यावरती त्या नंबरवरती कन्फ्युजन होण्याची शक्यता असते. ठीक आहे, तर एकशे चौतीसाव्या क्रमांकाची आपण या ठिकाणी जयंती साजरी केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दोन हजार पंचवीस मध्ये. ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर काही दोन चार गोष्टी आहेत ज्या एक्झामला ऑलरेडी विचारण्यात आलेल्या आहेत. जसं की लिहून घ्या, यांचा जन्म झालेला आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला, यांचं निधन झालेलं आहे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी यांचा जन्म झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ असं आहे. आईंचे नाव भीमाबाई असं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या पालकांचे चौदावे अपत्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक स्थळ चैत्यभूमी या ठिकाणी आहे, जी मुंबई महाराष्ट्र येथे आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट लिहून घ्या, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीसाठी स्थापन करण्यात आलेल्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आलेली आहे. अजून एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, पहिले कायदा आणि न्यायमंत्री हे होते एकोणीसशे सत्तेचाळीस ते एक्कावन्न या काळामध्ये. या ठिकाणी पुरस्कारच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर यांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे एकोणीसशे नव्वद मध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने. आणि एक यांचं पुस्तक आहे जे बऱ्याच वेळेला एक्झामला विचारलं जातं, the problem of the rupee its origin and its solution. बरोबर, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून.
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंधरा एप्रिलला. म्हणजेच आजच्या दिवशी दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे वेगवेगळे दोन दिवस आपण साजरा करतो, जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस. हे दोन्ही दिवस आपण आजच्या दिवशी साजरा करतो. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण दोन महत्त्वाचे या ठिकाणी दिवस पाहिले, तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. डी आर डी ओने सुखोई तीस एम के I या विमानातून लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची टिंबटिंब यशस्वी चाचणी केलेली आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गौरव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी ही जी काही यशस्वीपणे चाचणी घेतली आहे, सक्सेसफुली टेस्टिंग घेतली आहे, कोणत्या विमानातून घेतली आहे? Sukhoi thirty M K I विमानातून. आणि कोणी चाचणी घेतली आहे तर डी आर डी ओने. तर लगेच आपण डी आर डी ओ बद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहेत संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. हॅपी प्लस कन्सल्टिंगने संकलित केलेल्या इंडिया हॅपीनेस इंडेक्सनुसार राज्याच्या रँकिंगमध्ये प्रथम राज्य कोणते आलेले आहे? तर योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही हॅपीनेस इंडेक्सनुसार आहे स्टेटच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये अव्वल राज्य आलेलं आहे हिमाचल प्रदेश. एक नंबरला आहे हिमाचल प्रदेश, दोन नंबरला आहे मिझोरम आणि तीन नंबरला आहे अंदमान निकोबार. सगळ्यात खाली बॉटमला कोण आहे तर लक्षात घ्या उत्तर प्रदेश हे राज्य. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला गोष्टी काय लक्षात ठेवायच्या आहेत तर अव्वल स्थानी कोण आहे तर हिमाचल प्रदेश हे या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. हॅपी प्लस कन्सल्टिंग यांनी या ठिकाणी अहवाल दिलेला आहे, संकलित केलेला डाटा आहे, त्याच्यामध्ये इंडिया हॅपीनेस इंडेक्सनुसार प्रथम राज्य ठरलं आहे हिमाचल प्रदेश. ठीक आहे, हिमाचल प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नाथपा, झाकरी. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन असणारे पहिले राज्य ठरलं आहे हिमाचल प्रदेश आणि ई पंचायत पुरस्कार दोन हजार वीस मध्ये हिमाचल प्रदेशला देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी A I rising grand challenge या ठिकाणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा या राज्य सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी A I rising grand challenge या ठिकाणी सुरू केलेला आहे. जाता जाता आपण तेलंगणाबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली. मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. जगातील सर्वात गंभीर मानवतावादी संकटाचा सामना कोणता देश करत आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुदान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुदान हा जो काही देश आहे तो या ठिकाणी जगातील सर्वात गंभीर मानवतावादी संकटाचा सामना हा देश करत आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सुदान सध्या जगातील सर्वात गंभीर मानवतावादी संकटाचा सामना करत आहे. दुसरा पॉईंट, सध्या सुरू असलेल्या संघर्ष, विस्थापन आणि दुष्काळामुळे एक विनाशकारी परिस्थिती निर्माण झाली आहे, जिथे लाखो लोकांना तातडीने मदतीची आवश्यकता असणार आहे. पर्याय क्रमांक सी सुदान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणावरील स्त्री समिट दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे? स्त्री, पहा या ठिकाणी स्त्री नाही, स्त्री S T R double E. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणावरील स्त्री समिट दोन हजार पंचवीसचं आयोजन हैदराबाद या शहरामध्ये केले जात आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी स्त्रीचा तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, तर लिहून घ्या S T R double E याचा फुल फॉर्म आहे सेफ्टी, Training, Respect, Empowerment and Equality, बरोबर. अशा प्रकारे याचा फुल फॉर्म आहे. याचं जे काही शिखर परिषद आहे दोन हजार पंचवीस हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या बायोटेक कंपनी कोलोसल बायोसायन्सने तेरा हजार वर्षापूर्वी नामशेष झालेल्या भयानक लांडग्यांच्या प्रजातीचे पुनरुज्जीवन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए, अशा प्रकारचे कुटाणे या ठिकाणी चीनसोबत अमेरिका देश देखील करत असतो. तर पर्याय क्रमांक A U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, I S एच्या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा कोणता पहिला देश आफ्रिकन ठरलेला आहे? म्हणजेच कोणता देश पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे? पर्याय क्रमांक डी मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I S A बरोबर आंतरराष्ट्रीय सौर आघाडी मराठीमध्ये म्हणता येईल आणि फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल सोलार अलायन्स, बरोबर. तर I S एच्या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कमध्ये स्वाक्षरी करणारा मॉरिशस हा देश पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मॉरिशसने आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसोबत एक देश भागीदारी फ्रेमवर्कवर स्वाक्षरी केली आहे, त्यामुळे मॉरिशस असे करणारा पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा पॉईंट, बांगलादेश, भूतान आणि क्युबा नंतर सी पी एफ वरती स्वाक्षरी करणारा हा जगातील चौथा देश ठरलेला आहे. या भागीदारीचा उद्देश देशाच्या राष्ट्रीय प्राधान्यानुसार सौर ऊर्जा उपक्रमांवरती I S A आणि मॉरिशस यांच्यातील सहकार्यासाठी एक संरचनित दृष्टिकोन प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न, बी एम not four म्हणजेच बी एम झिरो फोर हे कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? एक कमी पल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. तर दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डी आर डी ओने या ठिकाणी एक कमी पल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र बी एम झिरो फोर हे या संस्थेने विकसित केलेले आहे. ते दहा पूर्णांक दोन मीटर लांब, एक पूर्णांक दोन मीटर व्यासाचे आणि अकरा हजार पाचशे किलो वजनाचे आहे आणि पाचशे किलो वजनाचे पारंपरिक अण्वस्त्र वाहून नेण्याची त्याची कॅपेबिलिटी आहे किंवा कॅपॅसिटी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, I P एलच्या इतिहासामध्ये एक हजार चौकार चौकार प्लस षटकार ओलांडणारा पहिला खेळाडू कोण बनलेला आहे? तर डोळे झाकून लिहायचं, पर्याय क्रमांक बी विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा लिजन नेयर्स रोग कोणत्या घटकामुळे होतो? तर पर्याय क्रमांक ए बॅक्टेरियामुळे या ठिकाणी हा रोग होतो, ज्याचं नाव आहे लिजन नेयर्स डिसीज, बरोबर. तर अशा प्रकारचा हा रोग होतो जो की अलीकडेच न्यूजमध्ये चर्चेमध्ये आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, किती वर्षांनंतर दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक खेळांमध्ये क्रिकेट या खेळाचे पुनरागमन होणार आहे? एकशे वीस वर्ष, एकशे बावीस वर्ष, एकशे सव्वीस वर्ष की एकशे अठ्ठावीस वर्ष? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये टाईप करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.